इगतपुरी तालुक्यातील करोळे गावात शिवसेना शाखेचे उद्घाटन. इगतपुरी तालुक्यातील करोळे गावात शिवसेना शिंदे गटाच्या शाखेचे उद्घाटन खासदार हेमंत गोडसे, माजी आमदार काशीनाथ मेंगाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. याप्रसंगी शिवसेना तालुका नेते संपत काळे, शिवसेनेचे नेते मच्छिंद्र खातळे, युवक नेते पप्पू खातळे, ग्रामपंचायत सदस्य जावेद शेख, विष्णू खातळे, शाखा प्रमुख मदन रमेश खातळे, अंबादास खातळे, निवृत्ती बैरू खातळे तसेच तालुक्यातील पदाधिकारी, जिल्ह्यातील नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. हेमंत गोडसे यांच्या खासदार निधीतून विविध विकास कामांचे लोकार्पण, भूमिपूजन व तालुक्यातील शिरसाटे घाटातील चौदा गावांच्या शिवसेना शाखेचे उद्घाटन या प्रसंगी करण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात शिवसैनिक व ग्रामस्थ उपस्थित होते. एबी न्यूजसाठी प्रमोद रहाणे, Nashik.